बारावीला नापास व्हायचं असेल तर mission six zero nine zero follow नका करू. शॉक झाला ना? अरे नववा दिवस आला मित्रा, आठ व्हिडिओ तर पाहिलेच नाही तू. डे एट कंप्लीट केले. मिशन सिक्स झिरो नाईन झिरोचा फिजिक्सचा हा डे नाईन करंट इलेक्ट्रिसिटी चालू आहे. विचार कर, आठ लेसनचे I am P पाहिले नाही, आठ लेसनचे I am P papers download केले नाही. आता हा नववा दिवस आहे. ठीक आहे. Day nine current electricity, mission six zero nine zero, day nine of physics. Okay, so सगळ्यात महत्वाचं page number two hundred and forty nine fifteen वरून you have to focus on, म्हणजे सगळ्यात महत्वाचं तुम्हाला फोकस करायचे टाइप्स ऑफ कंडक्टर्स वरती. त्यानंतर ही गोष्ट झाल्यानंतर, म्हणजे ही गोष्ट पूर्णपणे कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला सिरीज कॉम्बिनेशन ऑफ रेजिस्टन्स, म्हणजे हे आधीचे टॉपिक्स आहे, हे आताचे नाहीये. सो सिरीज आणि पॅरलल कॉम्बिनेशन ऑफ रेजिस्टन्स हे सगळे जे पॉईंट इथे मी देतोय हे बऱ्यापैकी I am P आहे. सो बऱ्यापैकी त्या गोष्टींना फोकसली करा. म्हणजे आताच मी सांगतोय की परत ही गोष्ट सांगता नाही येणार. सो <clears throat> ती बऱ्यापैकी तुम्ही केली तर मला बरं वाटेल. ओके, त्यानंतर कर्चॉफ्स लॉ वरती लवकर या, कारण कर्चॉफ्स लॉ हा सगळ्यात I am P आहे आणि कर्चॉफ्स लॉ वरती तुम्ही काम केलं पाहिजे. व्यवस्थित पाठ करा, लॉ आहे तो, टाइमपास त्याच्यासोबत करू नका. ओके, त्याला करंट लॉ पण बोलतो, म्हणजे त्याचे दोन टाइप्स, व्होल्टेज लॉ. ओके, आणि साइन कन्व्हेन्शन, हे साइन कन्व्हेन्शन बऱ्यापैकी सगळे मिस करतात, पण तुम्ही ते मिस करू नका. पहिलं सांगतो, the most I M P point इथं कर्चॉफ लॉ आहे, त्याचं साइन कन्व्हेन्शन, दोन लॉज आहे कर्चॉफचे, ते प्रॉपरली करा. करंट लॉ आणि व्होल्टेज लॉ म्हणून ओळखला जातो. त्याचे साइन कन्व्हेन्शन प्लस आणि मायनस कधी घ्यायचं हे खूप महत्वाचं आहे. सर्किट डायग्राम, म्हणजे पहिलं सर्किट डायग्राम व्यवस्थित लक्षात ठेवा आणि त्यानंतर बऱ्यापैकी काय करा, ते याच्यावरती फोकस करा, साइन कन्व्हेन्शन वरती. ओके, पुढे गेल्यानंतर page number two one six आणि टू वन सेव्हन वरती, दोनशे सोळा आणि दोनशे सतरा वरती आपला मेन टॉपिक सगळ्यांना माहिती आहे, व्हीटस्टोन ब्रिज. प्रॉपरली आलं पाहिजे सर्किट डायग्राम आणि त्याचे इक्वेशन्स काढता आले पाहिजे. थिअरीमध्ये काही पॉईंट्स तुम्हाला व्यवस्थित लिहिता आले पाहिजे, कारण तुम्हाला ते प्रॉपर डेरिवेशन म्हणजे ते जे एक्सप्रेशन आहे ते प्रॉपरली काढता आलं पाहिजे. ओके, त्याचे न्यूमेरिकल प्रॉब्लेम्स वरती पण फोकस करा. ओके, नंतर आहे मीटर ब्रिज. व्हीटस्टोन ब्रिज झाला का मीटर ब्रिज, ह्या दोन गोष्टी, दोन ब्रिज आहे, Wheatstone bridge, metre bridge properly काम करा. Two hundred and eighteen and two hundred and twenty one, दोनशे अठरा आणि दोनशे एकवीस पर्यंत पोटेन्शियोमीटर, त्याचा प्रिन्सिपल खूप महत्वाचा आहे. ॲडव्हान्टेजेस ओव्हर, म्हणजे पोटेन्शियोमीटर आणि व्होल्टमीटरचा पहिला डिफरन्स करून घ्या. म्हणजे पोटेन्शियोमीटर आणि व्होल्टमीटर व्होल्टमीटरमध्ये काय डिफरन्स आहे तो प्रॉपरली करा, जेणेकरून तुम्हाला बऱ्यापैकी त्याचा फायदा राहील आणि कन्फ्युजन होणार नाही. मी आता सांगतो, पॉईंट्स लिहिता येत नाही आपल्याला. ओके, पोटेन्शियल ग्रेडियंट काय त्याच्यावरती फोकस करा. Comparison of E M F cells त्याच्यावरती फोकस करा. इंटरनल रेजिस्टन्सला काढता आलं पाहिजे, स्मॉल आर तुम्हाला काढता आलं पाहिजे. कॅपिटल आर सगळ्यांनाच माहिती, पण स्मॉल आर वरती पूर्णपणे काम करा. Small R is internal resistance आणि त्याचं डेरिवेशन, त्याचा फॉर्म्युला तुम्हाला काढता आला पाहिजे. तर तुम्हाला जिथून भेटते तिथून ते प्रॉपरली फॉलो करा आणि तिथून ते शोधण्याचा प्रयत्न नक्की करा. ॲडव्हान्टेजेस ऑफ पोटेन्शियोमीटर ते आधीच झाले. पोटेन्शियोमीटर ॲज अ सेन्सर, त्याचे ॲप्लिकेशन्स. ओके, त्याच्यानंतर गॅल्व्हनोमीटर पण आलाय, त्याचं construction, working, conversion of galvanometer to ammeter आणि व्होल्टमीटर, हे फार I am P आहे. सो सगळ्यात महत्वाचं ह्या पेजेसवरून ठीक आहे, हे सगळे ॲडव्हान्टेजेस तर तुम्ही कराल आणि ते लक्षात राहतात पण, पण सगळ्यात महत्वाचं ही गोष्ट करायला विसरू नका, गॅल्व्हनोमीटरला <coughs> गॅल्व्हनोमीटरला ॲममीटर कसं बनवायचं आणि गॅल्व्हनोमीटरला व्होल्टमीटर कसं बनवायचं.
या दोन गोष्टी तुम्हाला गॅल्व्हनोमीटरला ॲमीटर बनवता आलं पाहिजे, त्याचा एक्सप्रेशन, त्याचा डायग्राम तुम्हाला जमलाच पाहिजे आणि गॅल्व्हनोमीटरला तुम्हाला व्होल्टमीटर सुद्धा बनवता आला पाहिजे. ओके, त्यानंतर पुढे गेल्यानंतर सेटबॅक, सीबेक, सीबेक इफेक्ट करा. थर्मोकपल काय व्यवस्थित समजून घ्या. बाकी ठीक आहे, ॲमीटर वर्सेस व्होल्टमीटर तुम्हाला कधी पण येईल, त्याचा काही विषय नाहीये. ओके, फक्त कंपॅरिझनच्या टेबलवरती फॉलो करा. एक्झाम फोकसवरती ह्या पॉईंट्सला फोकस करा आणि सिक्स स्टेप जे आपल्या डेली आहेत मिशन सिक्स झिरो नाईन झिरोच्या ते प्रॉपरली फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला याच्यामध्ये बोलतात ना गडबड येणार नाही, त्रास होणार नाही आणि तुम्ही बऱ्यापैकी फॉलो करू शकता. आणि जर तुम्ही सोशल मीडिया आणि जर ह्या सगळ्या गोष्टींना आपल्या अकाउंट्सला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी वेळेत भेटतील. टेलिग्रामच्या ग्रुपला जर जॉईन नसाल तर टेलिग्राम ग्रुपच्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा लवकरात लवकर. व्हॉट्सअप कम्युनिटी देखील आहे, काय काय I am P आहे, जे जे I am P ते आम्ही तिथे टाकतो आणि तिथे बऱ्यापैकी तुम्ही टाकून म्हणजे फॉलो केलं पाहिजे आपल्याला, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी प्रॉपरली भेटतात वेळेत. ओके, दुसरी गोष्ट की हे पेपर आणि हा जो डॉक्युमेंट तुम्ही I am P पाहिला तो तुम्ही आपला क्लास डॉट इनच्या वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. सो गुगलला आपला क्लास किंवा ए आय दादा नक्की टाका. आणि जसं रोज आपल्या ठरल्याप्रमाणे आपण करंट इलेक्ट्रिसिटीचे सत्तर मार्काचे प्रश्न काय करतो बऱ्यापैकी बघतो, म्हणजे एक प्रश्नपत्रिका सत्तर मार्काची, म्हणजे आपलं काय I am P राहिलंच नाही पाहिजे. सो ही जी क्वेश्चन पेपर आहे याची जी आन्सर की आहे ती सुद्धा वेबसाईटवरती आहे. दुसरी गोष्ट मी बॅलन्सवाली घेतो कारण इझी डिफिकल्ट दोन्ही पण याच्यामध्ये आहे, पण तुम्ही इझी आणि मीडियमवाली तिन्ही तिन्ही प्रश्नपत्रिका एका लेसनच्या सोडवल्या पाहिजे हे डोक्यात ठेवा. ओके, पुढे गेल्यानंतर सगळ्यात महत्वाचं की एमसीक्यूज आपण करत नाही पण तुम्ही करायचे, ओके, माझ्याकडून गिफ्ट आहे तुम्हाला, सो तुम्ही ते <laughs> एमसीक्यूज करून घ्या. सगळ्यात पहिलं एका वर्डवरती पूर्ण फोकस केलाय, that is junction. दुसरं परत व्हिटस्टन ब्रिजवरती I am P point त्यांनी मार्क करून घेतलाय. नेक्स्ट पोटेन्शियोमीटरवरती आलाय, पोटेन्शियल ग्रेडियंट, सगळे I am P point तुम्हाला इथं दिसतील. ओके, आता हा जो शंट आहे हा कुठे वापरतो आपण, जेव्हा आपण गॅलो गॅल्व्हनोमीटरला ॲमीटर बनवतो तेव्हा तो शंट वापरतो. तो S S H U N T shunt वरती प्रॉपरली काम करा. इंटरनल रेजिस्टन्स मी सांगितलं होतं की I am P आहेच आहे, तर स्मॉल आर तुम्हाला कधी पण काढायला येतो, तर स्मॉल आर वरती फोकसली अभ्यास करा की स्मॉल आर काय, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आता सांगतो. स्मॉल आर प्रॉपरली खूप I am P आहे. कर्चॉफचा व्होल्टेज लॉ सांगितलं, दोन लॉ आहे, करंट लॉ आणि जॉकीचा यूज विचारलाय पोटेन्शियोमीटर वायरमध्ये. नेक्स्ट तेच परत आला कर्चॉफचा व्होल्टेज लॉ खूप महत्वाचा आहे, पण आता ह्या टायमाला साइन कन्व्हेन्शन सकट आलेला आहे. सो साइन कन्व्हेन्शन फार I am P हे पण लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर व्हिटस्टन ब्रिज पुन्हा एकदा आलाय. ॲमीटर अँड व्होल्टमीटरचा प्रॉपर डिफरन्स विचारलेला आहे. प्रिन्सिपल ऑफ पोटेन्शियोमीटर वरती प्रश्न आलाच आहे, म्हणजे पोटेन्शियोमीटर काय ह्यापेक्षा प्रिन्सिपल वरती पूर्ण फोकस करा. प्रिन्सिपलचे काही पॉईंट्स ते तुम्हाला प्रॉपरली करायचे आहेत. मीटर ब्रिजचे एक्सपेरिमेंट प्रॉपरली त्याचे एरर्स आणि सोर्सेस वरती काम केलेले आहे, म्हणजे एक प्रश्न आलेला आहे. पुन्हा एकदा इंटरनल रेजिस्टन्स वरती प्रश्न आलाय, सीबॅक इफेक्ट वरती प्रश्न आलाय, post box post office box. आता पोस्ट ऑफिस बॉक्स त्या ग्रीन म्हणजे गुलाबी का गुलाबी येलो बॉक्समध्ये हा आहे पोस्ट ऑफिस बॉक्स. तर हा पोस्ट ऑफिस बॉक्स तुम्ही बऱ्यापैकी प्रश्न पाहिला नसणार आहे, मला माहिती आहे तुम्ही बोलशाल पोस्ट ऑफिस बॉक्स बारावीला फिजिक्समध्ये कुठून येतं. सो हे नक्की जाऊन बघा, कारण थोडा प्रॉब्लेम आहे तुमचा, तुम्ही व्यवस्थित जाऊन बघा म्हणजे तुम्हाला ते गोष्टी समजतील. केल्विन्स मेथड जर पाहिली नसेल तर केल्विन्स मेथडवरती लवकर या, जेणेकरून तुम्हाला त्याचा बऱ्यापैकी फायदा होईल. आता सांगतोय लवकरात लवकर तुमचं कन्व्हर्जन करा आणि केल्विन्स मेथडवरती लवकर येण्याचा प्रयत्न करा.
यूज ऑफ पोटेन्शियोमीटरवरती आलंय. मिनिमाइज एरर, मीटर ब्रिजमध्ये एरर मिनिमाइज म्हणजे छोटे कसे करायचे ते आले. सम अँड डिफरन्स मेथडवरती आला ईएमएफचा प्रश्न पोटेन्शियोमीटरमध्ये. शंट रेजिस्टन्सवरती आलाय, म्हणजे गॅल्व्हनोमीटरला ॲममीटर कसं बनवायचं. ओके, त्याच्यानंतर पोटेन्शियोमीटरला व्होल्टेज डिवायडर आणि ऑडिओ कंट्रोल, म्हणजे हे ऍप्लिकेशन आहे सगळे ऑड, ते तुम्हाला माहित असेल. Formula for specific resistance of wire as a meter bridge, construction working of post, post office box परत आलाय, कन्स्ट्रक्शन पण आलाय आणि वर्किंग पण आलाय. कर्चॉफचा first and second law, construction working of meter bridge. Okay, moving coil galvanometer मी सांगितलं होतं एम सी जी. गॅल्व्हनोमीटरला ॲमीटर पण बनवता आला पाहिजे आणि गॅल्व्हनोमीटरला व्होल्ट मीटर. आता इथे फक्त व्होल्ट मीटरवरती पण मी सांगतो तुम्हाला, ॲमीटरचा पण प्रश्न नक्की करा. कम्पेअर the EMF माहिती आहे, सम मेथड आणि डिफरन्स मेथड आहे. ओके, <clears throat> या गोष्टी <clears throat> आणि त्याचे सर्किट डायग्राम्स. सो डी सेक्शनमध्ये देखील खूप सारे I am P points आहेत. हे सगळे I am P points तुम्ही मार्क करून घेतलेच असतील, नसेल घेतले तर परत एकदा व्हिडिओ बघा. पण सगळ्यात महत्त्वाचं की हा पेपर डाउनलोड करा, याची आन्सर की देखील अवेलेबल आहे वेबसाईटवरती, ती पण करा. आणि याच्यासारखे ह्या लेसनचे अजून दोन पेपर्स आहे, सो ते पण तुम्ही डाउनलोड करा, जेणेकरून तुम्हाला बऱ्यापैकी प्रॉब्लेम येणार नाही आणि तुमचं प्रिपरेशन खूप चांगलं होईल. आणि ह्या मिशन सिक्स झिरो नाईन झिरोला सगळ्या मुलांसोबत, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा ग्रुप्समध्ये, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थी आपल्याला जोडला जाईल. मिशन सिक्स झिरो नाईन झिरो प्रत्येक गावामध्ये जाईल. ओके, सो जे आपण पाहिलेलं स्वप्न आहे ते सगळ्यांपर्यंत पोहोचवणं हे आपलं काम आहे. आणि नक्की इंस्टाग्रामला आपल्या व्हिजिट करा, ए आय दादा आपला क्लास, युट्यूबला आपला क्लास आणि ए आय दादा, टेलिग्रामची, टेलिग्रामचा ग्रुप, आणि सगळ्यात महत्त्वाचं की अजून एक काय व्हॉट्सअप कम्युनिटीची ग्रुप, हे दोन्ही पण ग्रुप्सला जॉईन व्हा.